तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या Recipe show मध्ये. आज आपण मस्त झणझणीत अशा पद्धतीचं बेसन करणार आहोत. आता बेसन म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये जनरली येतं की आपण हिरवी मिरची वगैरे टाकूयात आणि मस्तपैकी घट्ट तरी करू नाही तर पातळसर तरी करू अशा पद्धतीचं. तर आज आपण जे बेसन करणार आहोत ते करणार आहोत लाल चटणीचा वापर करून. तर अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे बेसन सुद्धा होतं आणि याच्यामध्ये जी आपण चटणी वापरणार आहोत ती आपण स्वतः तयार केलेली आहे. आणि या चटणीप्रमाणेच आपला दुसरा सुद्धा एक मसाला आहे तो म्हणजे घरगुती काळा मसाला अस्सल सोलापुरी पद्धतीचा. याच्याबरोबरच आपण सांडगे, शेवया, त्याचबरोबर सोलापुरी शेंगदाणा चटणी हे सगळं तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेलं आहे. याच्यापैकी जर तुम्हाला काही हवं असेल तर जो स्क्रीनवरती व्हॉट्सअपचा नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा. चला तर आता आपण मेन आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात अगोदर आपण गॅस ऑन करूयात आणि तेल टाकून घ्यायचंय. आता बेसन करण्यासाठी थोडंसं कमीच तेल लागतं रेग्युलर आपल्या भाजीपेक्षा. तेल गरम होतंय तर तोपर्यंत इथं खलबत्त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायच्यात. आता ज्यावेळेस आपण बेसन करतो ना त्यावेळेस मिक्सरमध्ये फिरवलेली आलं लसणाची पेस्ट वापरायची नाही, तर अशाच पद्धतीनं लसूण ठेचायचा आणि तो वापरायचा, म्हणजे त्याची जी चव आहे ती ओरिजिनल येते. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेच आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचंय. सध्या मी कढीपत्ता वापरत नाहीये कारण की कढीपत्ता आहे तो सध्या व्यवस्थित असा येत नाही, झाडालाच व्यवस्थित येत नाहीये. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहे. छान व्यवस्थित असा आपण हा ठेचून घेतलेला आहे. आणि लसूण जो आहे तो आपल्याला असा कच्चाही ठेवायचा नाही आणि पूर्णपणे करपवायचाही नाहीये, हलका असा त्याला तांबूस रंग येऊ द्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही हलकासा हा तांबूस रंगावरती तळला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकतोय, परतून घ्यायचा. आपला कांदा देखील परतला गेलेला आहे. पूर्ण जास्तही आपल्याला लाल करायचं नाहीये, हलका असा ट्रान्सपरंट झाला की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो देखील व्यवस्थित असा परतून घेऊयात. ज्यावेळेस आपण बेसन करतो त्यावेळेस वरण कोथिंबीर तर टाकायचीच बेसन तयार झाल्यानंतर, मात्र फोडणीमध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकायची, त्याच्यामुळे कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो छान असा येतो आपल्या बेसनला.
टोमॅटो सुद्धा मऊ असा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले मसाले टाकून घ्यायचे. थोडीशी हळद आणि त्याच्यानंतर हे आपण घरी तयार केलेली लाल चटणी, याचा रंग तुम्ही बघू शकता. आणि याची विशेषता म्हणजे ही चटणी तयार करत असताना याच्यामध्ये आपण गावरान लसूण वापरलेला आहे, त्याचबरोबर जिरं, त्याच्यामुळे या चटणीची चव अप्रतिम अशी येते. तर आता तुम्हाला हे बेसन किती तिखट करायचंय त्या हिशोबाने याच्यामध्ये चटणी टाकून घ्यायची, हलवून घ्यायचा. आता रेग्युलरली आपण काय करत असतो, आता याच्यामध्ये पाणी ओतायचं, पाण्याला उकळी आल्यानंतर बेसन पीठ टाकायचं. पण तसं केल्यामुळे काय होतं, बऱ्याचशा जणींचं असं म्हणणं असतं की आम्ही जेव्हा बेसन पीठ करतो त्यावेळेस आमच्या बेसनामध्ये गुठळ्या होतात, तर त्या होऊ नये याच्यासाठी आता या तयार झालेल्या फोडणीमध्ये इथं मी हे 1 कप बेसन पीठ घेतलेले, हे अगोदरच स्वच्छ चाळलेलं आहे, टाकून घ्यायचंय, हलवून घेऊयात. हलकं असं हे आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचंय किंवा गरम करायचंय. आणि इथं दुसरीकडे तुम्ही बघू शकता आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एखाद मिनिटासाठी आपण हे बेसन पीठ या फोडणीमध्ये असं परतवून घेतलेलं आहे, गरम केलेलं आहे. आता हे पाणी आपण जे गरम केलेलं आहे ते आता थोडं थोडं करून या बेसन पिठामध्ये ओतायचं आहे. थोडं थोडं ओतायचं, व्यवस्थित असं ते एकत्रित करायचं. आता आज हे जे बेसन आहे ते छान घट्टसर अशा पद्धतीचं मला करायचंय, तर त्याच्यामुळे मी थोडंसं बेतानच पाणी वापरणार आहे. जर तुम्हाला थोडंसं पातळ करायचं असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी वापरू शकता. थोडंसं पाणी लागेल कारण की हे आणखीन शिजायचंय, तर त्याच्यामुळे पाण्याची आवश्यकताही राहतेच थोडीशी. आपण अगोदर मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी गुठळ्या विरहित असं आपलं हे बेसन तयार झालेलं आहे. आणि खूप छान आणि सोपी अशी ही ट्रिक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामुळे असं झटपट तयार होतं बेसन, म्हणजे फोडणी करायची, मग ती पाणी उकळायची वाट बघायची, ह्या सगळ्या झंझटी नाही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप झटपट असं हे बेसन तयार होतं. म्हणजे बघा ना, एकीकडे बेसनाला फोडणी द्यायची आणि दुसरीकडे काय करायचं, पाणी गरम करायला ठेवायचं, झटपट तयार, झाकून ठेवायचं.
3 ते 4 मिनिट झालं आपण हे वाफवून घेत होतो आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त सुटसुटीत असं आपलं हे बेसन तयार झालेलं आहे. आता हे मस्तपैकी अशा पद्धतीचं बेसन, त्याच्यासोबत भाकरी आणि कांदा याचं कॉम्बिनेशन अप्रतिम असं लागतं. तर मी आज जी ट्रिक तुम्हाला सांगितली, बेसन तयार झालेलं आहे, गॅस बंद करते. मी तुम्हाला जी ट्रिक सांगितलेली आहे की गुठळ्या होऊ नयेत याच्यासाठी, ती एकदा घरी नक्की ट्राय करा आणि त्या पद्धतीने हे बेसन तयार करा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमचं बेसन कशा पद्धतीचं झालं होतं ते. चला तर मग, जर तुम्ही आपले हे मसाले आणखीन ऑर्डर केले नसतील तर नक्की ऑर्डर करा, कारण की अगदी कमीत कमी म्हणजे पाव किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा आपण हे देत आहोत. कारण की जोपर्यंत मसाला तुम्ही खाणार नाही तोपर्यंत त्याची चव तुम्हाला समजणार नाही आणि एकदा का चव समजली की मग ती चव तुम्ही विसरणार नाही. चला तर मग, मसाले ऑर्डर करायचे असतील तर दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. आणि अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.